हा अंधार पडलाय बाई किती. मस्त पब्लिक गोळा झाली. आपण होतो नव्हते चालत हो, कोण नव्हतं बाई.
एक नळी साऱ्या गावात पळापळी, नळीला लय पळापळी राहते.
बरोबर आहे बाई खरं.
एक नळी साऱ्या गावात पळापळी, नळीला काय गर्दी कमी नसते.
अख्खं केडगाव केडगाव हिंडवून आलो आम्ही अख्खं. किरण मामा ते आले काय?
नाही येते मामा ते म्हणले तुम्ही बसा.
भाषेच्या गळ्याला सुरुवात करतो मग आता 4-5 दिवस माहित त्याला ट्रेनिंग.
जेवायचे
म्हणून नाही तर ते काय मरायला जोगं आहे होय.
नाही, त्याला ते उडावलं, कंबरच आउट झाला ते वाटतं ना.
आणि मला ते दिसली बाई. पोराला खाल्लं पोराला खाल्लं त्यांनीच खाल्लं.
बाई पोरं तर किती ते एक 5 वर्षाची पोरगी खेळत होती, ते आई बाबा शेकत होते, बघितले नाही का तुम्ही?
कर्जुन्याची.
मग तिथं समोर उडीत नेली पायाकडं काय करताय माणूस?
आम्ही काय जन्म काय वाघांना न्यायला दिला का असं व्हिडिओ नाही का बोलते रडत.
मग आता आज असं झाल्यावर कसं वाटतंय बरं?
घाला ना तुम्ही का घाली ना, घाला आता काय. तिथं बसल्यात पाहुणे आहेत बऱ्याच मावशी ते तिथं बसल्या.
नाही नाही, घाला घाला, त्याला काय होतं, आम्ही कोण आहे, आपणच आपणच आहे सगळे. तिकडे बरेचसे आहेत बसलेले आहेत तिथे.
हा तिथंच बसल्यात म्हणूनच आले.
हा का ना?
बसा आपलं खाली आपलं. लय उपकार बसकार आहे पाहुण्यांचे. तिथं म्हटलं का इकडे इकडून उठले का बसा खाली.
शीतल जेवले, आम्ही तिघी जेवलो.
ए बसा, ज्याला जायचं ते बसा, ज्याला जायचं ते उभा राहा.
म्हणलं तर सांगच निघू. हो हा हा वहिनी पुढे पण तुला जाऊ.
अजून टोपी घातल्यावर घालावं लागेल.
हा.
थांबा ना, तुमचा घेतो ना मामांचा.
जाताना 8, 8:30 वाजेपर्यंत.
हा जातो.
काय नाही, एकदा रोडला लागलं काय किती काय नाही.
रोड वाहतोय आहे की नाही? संगत जाऊ ना आपण एका मागे एक मागे मग.
पाहुणे तर म्हणले थांबायचं मुक्कामाला, काय प्लॅन बदलला.
थांबायचं?
मग पाहुणे थांबत असले तर थांबा मग तुम्हाला.
नाही नाही, येऊ आता शुक्रवारी डायरेक्ट.
थांबा रातच्या रात सकाळी मग.
हा.
पोरं घरी म्हणते मी म्हणलं.
आणि नाही मग आता पोरं लेकरं.
बहीण
संध्याकाळचं.
तुमचा स्पेशल आहे जरा तुम्ही.
वर बाप ना?
हा, वर बाप स्पेशल आहे.
वर बाय.
वर हा, तेच वर बाप.
वर बाय बसले
ठेवले त्यांना राखीव जागा आहे तुमची.
राखीव राखीव जागा आहे आमची.
हा.
चला नाही का मग?
नाही का बाई, मग काय कानाला बांधा ना वहिनी. कानाला बांधून घ्या ना इथं. तुला नाही आणलं
तर काय स्टोल आम्ही ते हे करायचं होतं ना, त्यांनी आणली कानपट्टी आणली. दादा ते आले वाटतं.
किरण ते कुठे गाडी
निघाली होती मगाशी.
हा, मग इथून आल्यावर जरासं.
मफलर आणली वाटतं प्रशांत
किती यायचंय पण तुम्हाला लांब जायचंय.
नाही जाऊ आम्ही, काय दोघं जण असले होता काही गाडी एकदा पॅक बंद असली.
जायचं नाही भीती पण या बिबट्या बिबट्याची भीती वाटत तिकडं साईडला इकडूनच जा नगरमधूनच, इकडं नका घुसू.
नाही आता तिकडून नाही, आता आम्ही इकडून जातो. मग इकडून लांबून पडतोय बायपास.
लांब
पण रस्ते असतात का चालू आता?
रोड चांगला आहे पण लांब आहे.
बायपास लांब पडतं म्हणलं.
हा, लांब पण आता एकाठी रस्ता संध्याकाळचं नाही का, आपलं रहदारीतून गेलं.
नाही नाही, तिकडून दिवस आता मगाशी आलो तर कुत्र नाही. एका उगा एक अर्धी गाडी अशी एवढ्या गाड्या नाहीत काय नाही.
हा, तेच ना, एकाठी हा, माहिती आता
त्याच्यापेक्षा आपलं इकडल्या साईडने कसं रोड वाहतोय.
फुल्ल असा मोकळा रस्ता. एका खाली वर उभा राहता.
मग बसा तुम्ही, आम्ही
नाही नाही आम्ही थांबणार आहेत, तुम्ही जाणार आहे तुम्ही.
नाही नाही, बस बसा. आम्ही टेकतो मग.
त्यांना ओळखलं, गोरखची मामी. बारकी, हा. ते भाऊ आहे मोठा मेवणी.
तुम्ही सोलापूरला?
सोलापूरला नाही नाही, इथं कांबळे याच्यात राहते, इथंच राहत होते ते, पण आता इकडं.
एक कोण आहे सोलापूरला? कोण भाऊ?
यांचे गोरखचा मामा आहे ना.
मंगलताईने तुम्हाला जर्किंग बिर्किंग आणावं का नाही?
मामीचा आपल्या हे मेवना मेवणी सख्खी.
होय.
हा.
वर महिला तर काय आता काय ते दादांना जर्किंग बिर्किंग आणायची ना.
हा? नाही, आम्हाला किती लांब जायचंय. थंडी.
मग लांब जायचं तरी जरी जायचं का का काढतो ना पाहुणे इथं.
त्यांना नाही गार लागत.
थंडी लागली, थंडी कशाला सुटली ला? थंडी लागायला सुटली ना. त्याचा तुम्ही चान्स येत नाही घ्यायचा आनंद थंडीचा.
थंडी लागायसाठी सुटली का?
मग.
दोघं आहो, पाय पाय चलतो ना.
हा.
हा, जिरण.
बिराणी बी जिरण.
पहिले जायचो ना आम्ही इथून.
पहिलं पाय पायच होता इकडून होतं का नाही?
पहिले काय गाड्या हे होत्या काय?
त्या सुद्धा कामाला इकडच्या सगळ्या व्यायाम तिकडे कामाला पाय पायच येत होत्या.
लय जवळ आहे इथून.
आता झाले नवलं गाडी.
पाय मोकळा होईल ना जरा इकडून.
मग काय बिबटे बिबटे खाते.
बिबट्यांचं एक चांगलं भेवकावरच झालंय बाई. संध्याकाळचं बाहेरच पडायला असं भीती वाटते.
वर बाई, मग वरच बघायला नाही.
खाली बघायचंच नाही.
हा.
वर बाप.
वर बापाचं काय?
बापाचं काय नाही बाई, वर बाप आपला वरमाय करीन तेच.
बिचारे बाई. ते दादा म्हणत होते ना, ते म्हणले इकडं नुसती छडी गमवायची.
वरमाय करीन तेच, त्यांचं काय नाही.
वर बापाला घ्यायचं फ्लॅट आता नाही.
खरं दादांनी घेतलं का नाही ते ड्रेस मग वरती ते याला दाखवत होते ते.
बालूने आणला ना तसं तसंच.
आम्हाला लय वाढा.
आम्हाला नाही तिथं खाली ते.
खाली खाली.
कुठे आलेत का किरण आणि ते?
मग जा ना तुम्ही. हा, तुम्ही जा.
जाऊ का?
हा.
चला निघा.
हा, तुम्ही जा, मी त्यांना भेटतो.
हा.
चला.
आता सुसन ना जायला रस्त्याने.
आता काय?
एकदा आल्यावर काय विषय नाही, मग जंगलातूनच जाते.
एक रोडच जा, कारण बायपास नका मग वळायचं परत.
नाही नाही, ते काय बायपास नाही जाते, ते आता मध्ये जातात.
आणि आपल्याला आता ते डायरेक्ट लागायचं, हे काय बायपास दिसतं.
हे रोड
चला.
हा.
येऊ.
सावकाश जा.
हा, पोहोचले फोन करा.
हा.
कानाला बांध आधी.
हळू जा बरं का.
सवय लावून घ्या, पोहोचले फोन बिना करायचे हो.
कानाला बांध.
आणि कुणाला सवय आहे पोहोचल्या फोन करायची, यांना का यांना का यांना?
ते घेतलं म्हणतो ना, पोहोचले फोन करायची सवय लावा.
मी करीत असेल वहिनीला फोन.
कवा?
पोचल्या फोन नाही करीत? ह्या दिवाळीला नव्हता केला, ह्या दिवाळीला.
कधीतरी करतात एखाद्या वेळेस.
पोचल्यावर पोचल्यावर.
हळू जा.
नाही करीत.
लाईट चांगली आहे गाडीला.
अहो, हे सकाळी आले ते रात्री आले, यांना घरच नाही सापडलं तुमचं.
पाणी आहे का? काय म्हणे ते आता भाजीचं चाललंय ना.
होय, ग्लास ठेवून होते.
हा, दे बाबा, लय गार लागले. बाबा, लय गार लागले.
लगेच चालले होते.
मामा कुठे गेले? जेवले का?
आराम.
काय म्हणले? हा, नाही अजून. ते कुठे गेले?
तिकडे येतं झालंय त्यांचं.
ते म्हणशील. हा, नाही करीन ना आम्ही. आणलाय ना स्वेटर घेऊन आले मी त्यासाठी. मी संध्याकाळपर्यंत घर लागत बाई नंतर.
येताना तिकडे घेऊन या टोपली टोपली.
काय शीतलची.
अरे भाऊ, रगे घेऊन ये ठेवल्यात.
मग ते दिवशी
म्हणजे पाहुण्यांना सांगणं रगे घेऊन या.
मग आता त्या दिवशी म्हणले, मी म्हणलं, बाई किती गार आहे. ते म्हणे जरी त्याने ज्या त्याचा बिचारा घेऊन यायचा.
चैन लावा की आता.
सावकाश जा.
तुम्ही नाही आणली जर्किन वगैरे?
आणलं ना स्वेटर. तुम्ही लगेच निघणार आहे?
हा, लगेच निघायचं आता. चला ताई.
होय?
निघाव का?
तुम्ही लगेच निघणार आहे? सासू जाणार आहे?
तुम्ही पण जा म्हणे जा. येवा का दादा?
बरं झालं स्वेटर जर्किंग आणि ते नेलते बाई. होय, नाही तर उकडूनच झालं. हाताला जास्त गार लागले आता.